नमस्कार, जर तुम्ही इयत्ता दहावी उत्तीर्ण असाल आणि तुमचं वय पंचवीस ते पंचेचाळीसच्या दरम्यान असेल तर तुम्हाला पोलीस पाटील होण्याची सुवर्ण संधी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच अनुषंगाने माहिती जाणून घेणार आहोत की राज्यामध्ये पोलीस पाटील पदांच्या किती जागा रिक्त आहेत, पोलीस पाटीलचा फॉर्म भरण्यासाठी पात्रता काय लागते आणि फॉर्म भरल्यानंतर या पोलीस पाटील परीक्षेचे स्वरूप आणि अभ्यासक्रम काय आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार, मी सागर हांगे, ignite academy च्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. बघा, आता लोकमत वृत्तपत्राने ही एक बातमी मागच्या दोन दिवसापूर्वी प्रकाशित केलेली आहे आणि आता ह्या बातमीमध्ये जी माहिती आहे ती आहे पश्चिम विदर्भातल्या संदर्भाने. पोलीस पाटलांची दोन हजार पदे जी आहेत ती रिक्त आहेत. आता ही बातमी आपण थोडक्यात समजून घेऊया आणि मग संपूर्ण राज्यामध्ये किती पदे रिक्त आहेत याच्यावरती चर्चा करूया. बघा, आता प्रशासनासह पोलीस यंत्रणेचा दुवा म्हणून काम करणाऱ्या पोलीस पाटलांची तब्बल दोन हजार अठ्ठेचाळीस पदं ही पश्चिम विदर्भातील रिक्त आहेत. आता एकूण मंजूर पाच हजार सातशे अठ्ठ्याण्णव पदांच्या तुलनेत छत्तीस टक्के पदं रिक्त असल्याने संबंधित यंत्रणेच्या कामकाजावरती परिणाम होत असल्याचं वास्तव आहे. आता एक लक्षात घ्या, या ठिकाणी यांनी पश्चिम विदर्भातील या रिक्त पदांची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आता जे पोलीस पाटीलच्या संघटना आहेत, या संघटनेचे जे अध्यक्ष आहेत हे वारंवार शासनाला निवेदन देत आहेत की ह्या पोलीस पाटलांची भरती लवकरात लवकर करण्यात यावी, जेणेकरून बाकी पोलीस पाटलांवरचा ताण जो आहे तो कमी होईल. आता पश्चिम विदर्भाचा विचार केला तर दोन हजार अठ्ठेचाळीस पदं रिक्त आहेत. एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर ह्या दोन हजार पंचवीस मध्ये जवळपास पंधरा ते वीस हजार पोलीस पाटलांची पदं ही भरली जाणार आहेत, हे लक्षात घ्या. दोन हजार पंचवीस मध्ये पोलीस पाटीलची संपूर्ण राज्यामध्ये एवढी पदं जी आहेत पंधरा ते वीस हजार ही भरली जाणार आहेत. आता या पेपरमध्ये आणखी काय बातमी आहे तर यांनी स्थानिक वाद सोडवण्यात महत्वाची भूमिका. आता पोलीस पाटलाची भूमिका काय असते याबाबत थोडक्यात त्यांनी सांगितलंय. गावात एखादी संशयास्पद व्यक्ती असल्यास पोलिसांना तात्काळ कळवणे, चोरी, मारामारी, खून, दंगल यांसारख्या गुन्ह्यांची माहिती पोलिसांना देणे, पूर, आगीसारख्या नैसर्गिक आपत्तीमध्ये मदत आणि बचाव कार्य करणे, गावकऱ्यांना आपत्तीविषयक सतर्क करणे आणि मदत पुरवणे, यासोबतच स्थानिक वाद सोडवणे यासह अनेक कार्य पोलीस पाटील करत असतात. आणि या ठिकाणी हे जे राहुल उके आहेत, पोलीस पाटील कार्यकारी अध्यक्ष आहेत पोलीस पाटील संघटनेचे, यांनी पोलीस पाटलांची लवकरात लवकर भरती करण्यात यावी या संदर्भात शासनाला विनंती केलेली आहे. आता पोलीस पाटलांच्या आणखी काही जबाबदारी आपण समजून घेऊया. आता बघा, कायदा सुव्यवस्था राखणे. गावातील कुठलाही वाद, संघर्ष किंवा अपराध झाल्यास पोलीस पाटलाची भूमिका त्या घटना त्वरित नियंत्रणात आणण्यासाठी असते.
त्यानंतर बघा, गावातील माहिती गोळा करणे. पोलीस पाटील गावातील सर्व रहिवाशांची माहिती ठेवतात, जसे की कोण कोणते काम करते, कोण कुठे राहतो, कोण कोणत्या परिवाराचा सदस्य आहे इत्यादी. गुप्त माहिती देणे. जर गावात कुणीतरी गैरकृत्य करत असेल किंवा काही गुन्हेगारी घटना घडवण्याची शक्यता असेल तर पोलीस पाटील संबंधित पोलीस ठाण्याला तात्काळ माहिती देतात. गावातील शांतता राखणे. सण, उत्सव, यात्रा इत्यादी प्रसंगी गावात मोठ्या प्रमाणात गर्दी होते. अशा वेळेस पोलीस पाटील गावातील शांतता राखण्यासाठी विशेष दक्षता घेतात आणि ग्रामपंचायतीसोबत समन्वय. पोलीस पाटील ग्रामपंचायतीच्या सदस्यांशी समन्वय साधतात आणि गावाच्या सुरक्षेसाठी आवश्यक त्या उपाययोजना आखतात. यासोबत इतरही अनेक कामं आणि कर्तव्य ही पोलीस पाटलाला पार पाडावी लागतात. त्यामुळे गावामधलं अत्यंत जबाबदारीचं आणि मान सन्मानाचं असं हे पोलीस पाटीलचं पद आहे. आता पोलीस पाटील होण्यासाठी पात्रता काय याच्यावरती आपण आता चर्चा करूया. बघा, अर्जदार हा दहावी उत्तीर्ण असावा. म्हणजेच पहिली अट शैक्षणिक पात्रतेची ही आहे की तुम्ही दहावी पास असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला पोलीस पाटीलचा फॉर्म भरता येईल. पुढे काय सांगितलंय, तुमचं जे वय आहे ते वय पंचवीस पेक्षा कमी नको आणि पंचेचाळीस पेक्षा जास्त नको, हे लक्षात घ्या. पुढे अर्जदार हा संबंधित गावाचा स्थानिक रहिवासी असला पाहिजे. आता तुम्ही पोलीस पाटील पदासाठी ज्या गावातनं अर्ज करताय तुम्ही त्या गावचे कायमस्वरूपी रहिवासी असले पाहिजे आणि तसा दाखला हा तहसीलदारचा तुमच्याकडे किंवा तलाठ्याचा असला पाहिजे. आता अर्जदाराने अर्जामध्ये स्वतःचा आधार क्रमांक व मोबाईल नंबर टाकावा, म्हणजे तुमच्याकडे कंपल्सरी आधार कार्ड असलं पाहिजे आणि एक परमनंट मोबाईल नंबर असला पाहिजे. अर्जदार शारीरिकदृष्ट्या सक्षम असला पाहिजे. अर्जदाराचे चारित्र्य निष्कलंक असणं आवश्यक आहे. आता तुम्ही शारीरिकदृष्ट्या सक्षम आणि तुम्ही तुमचं जे चारित्र्य आहे हे निष्कलंक असलं पाहिजे. तुम्हीच वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये जर असाल आणि पोलीस पाटलासाठी फॉर्म भरणार असाल तर चालणार नाही. तुमचं चारित्र्य कसं पाहिजे, निष्कलंक पाहिजे. महाराष्ट्र राज्य सेवा म्हणजेच लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र नियम दोन हजार पाच मधील लहान कुटुंबाची अर्हता धारण करणे आवश्यक आहे. म्हणजेच तुम्ही जेव्हा फॉर्म भरताय तेव्हा तुम्हाला तुम-, तुम्हाला दोन पेक्षा जास्त अपत्य नसली पाहिजे, हे लक्षात घ्या. ही आहे पात्रता. आता अजून बघा काय आहे, प्रवर्गनिहाय आरक्षित पदाकरिता त्या प्रवर्गाचे सक्षम अधिकारी यांनी निर्गमित केलेल्या जातीचे प्रमाणपत्र आवश्यक. जर तुम्ही कॅटेगरीमधून फॉर्म भरणार असाल तर तुमच्याकडे कॅटेगरीचं सर्टिफिकेट अर्थात जातीचा दाखला असणं आवश्यक आहे. आता कुठल्याही जातीचं आरक्षण घ्यायचं असेल तर तुमच्याकडे नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट, चालू आर्थिक वर्षाचं नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकचं आरक्षण घ्यायचं असेल तर तो दाखला तुमच्याकडे असणं म्हणजे ई डब्ल्यू एसचा दाखला असणं गरजेचं आहे. आता आपण बघूया परीक्षा कशी होते. आता पोलीस पाटील साठी तुम्ही जर फॉर्म भरला तर तुम्हाला अगोदर लेखी परीक्षा द्यायची आहे आणि त्यानंतर तोंडी परीक्षा द्यायची आहे. मग लेखी परीक्षा ऐंशी प्रश्नांची असते, ऐंशी मार्कांसाठी, आणि तोंडी परीक्षा वीस प्रश्नांची असते, वीस मार्कांसाठी. अं, लेखी ऐंशी आणि तोंडी वीस अशा पद्धतीनं शंभर मार्कांची तुमची परीक्षा होते पोलीस पाटील याची. थोडक्यात आणखी आता डिटेलमध्ये आपण समजून घेऊया की यामध्ये मग याचा अभ्यासक्रम नेमका काय आहे.
बघा, पोलीस पाटील लेखी परीक्षा ऐंशी गुणांची असेल, प्रत्येक प्रश्न एक गुणाचा असेल. लेखी परीक्षेची प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची असेल. म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला ऐंशी प्रश्न आहेत, एक प्रश्न एका मार्काला आहे आणि प्रश्नांचं स्वरूप जे आहे ते वस्तुनिष्ठ बहुपर्यायी, म्हणजेच एक प्रश्न असणार आणि चार पर्याय असणार आहेत. योग्य पर्याय तुम्हाला फक्त टिक करायचा आहे किंवा गोल करायचा आहे, लक्षात घ्या. पुढे लेखी परीक्षा इयत्ता दहावी पर्यंतच्या अभ्यासक्रमावरती आधारित असेल. परीक्षा जी आहे ती दहावीचा जो आपला अभ्यासक्रम आहे दहावी पर्यंतचा त्याच्यावरती आधारित असणार आहे. मग त्यामध्ये विषय कोणते कोणते आहेत? सामान्य ज्ञान असणार, गणित, पोलीस पाटलांचे अधिकार व कर्तव्य, बुद्धिमापन चाचणी, स्थानिक परिसराची माहिती व चालू घडामोडी इत्यादी विषयाचा समावेश यामध्ये असणार आहे, हे लक्षात घ्या. हे आणखी थोडं सोपं करून तुम्हाला दाखवतो. बघा, सामान्य अध्ययन तुम्हाला जीएस चे वीस प्रश्न आहेत, चालू घडामोडीचे वीस प्रश्न आहेत, गणित बुद्धिमापन चाचणीचे वीस प्रश्न आहेत आणि पोलीस पाटलांचे कर्तव्य, अधिकार व स्थानिक परिसराची माहिती याचे वीस प्रश्न आहेत. असे टोटल या ठिकाणी तुम्हाला ऐंशी प्रश्न आहेत, हे लक्षात घ्या. बघा, सगळ्यांना हे समजले आता. आता पुढे तोंडी परीक्षेकरता किमान गुण. आता पोलीस पाटील निवडीसाठी घेण्यात येणाऱ्या ऐंशी गुणांच्या लेखी परीक्षेत किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणारे उमेदवारच तोंडी परीक्षेला पात्र ठरतील. आता हा नियम खूप महत्वाचा आहे, लक्षात घ्या. तुम्ही लेखी परीक्षा जेव्हा देणार आहात ऐंशी मार्कांची, त्या ऐंशी पैकी तुम्हाला कमीत कमी पंचेचाळीस टक्के गुण मिळाले पाहिजे, तरच तुम्ही जाणार मुलाखतीसाठी. आता ऐंशी पैकी पंचेचाळीस टक्के म्हणजेच ते होतात छत्तीस मार्क, लक्षात घ्या. म्हणजेच किमान छत्तीस मार्क घेणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी बोलवण्यात येईल, हे लक्षात घ्या. हा, आणि आणि यात त्यांनी सांगितलं की पेपर सोडवण्यासाठी तुम्हाला अं, का फक्त काळ्या शाईचा बॉलपेनचा वापर करायचा आहे. पुढे आता हे तुम्हाला मी सांगितलं, अशा पद्धतीनं ऐंशी मार्कांची जी आहे तुमची लेखी परीक्षा आहे, प्लस वीस मार्कांची तुमची असणार आहे तोंडी परीक्षा, अशी शंभर मार्कांची तुमची होणार आहे पोलीस पाटीलची परीक्षा, हे लक्षात घ्या. आता ही या परीक्षेसाठी साधारणतः कोणत्या पुस्तकांचा वापर करणं गरजेचं आहे, कोणती पुस्तकं वाचावी लागतात, तर इयत्ता पाचवी ते दहावीची शालेय पाठ्यपुस्तकं तुम्हाला वाचायची आहेत, लक्षात घ्या, पाचवी ते दहावी पर्यंतची. त्यानंतर एकनाथ पाटलांचा ठोकळा, तात्यांचा ठोकळा म्हणून हा ठोकळा खूप प्रसिद्ध आहे, हा ठोकळा तुम्हाला जी के जी एस मध्ये खूप चांगले मार्क देऊन जातो. त्यानंतर गणितासाठी तुम्हाला गणित आणि बुद्धिमापन चाचणीसाठी एकतर तुम्हाला अनिल अंकलगी सरांचं खूप सोपं आणि चांगलं पुस्तक आहे, किंवा पंढरीनाथ राणे सरांचं पुस्तक, किंवा मग सतीश वसे सरांचं पुस्तक जरी तुम्ही सोडवलं तरी चालणार आहे, हे लक्षात घ्या. चालू घडामोडीचे पुस्तक किमान मागील सहा महिने, आता ज्या दिवशी तुमचा पेपर आहे तिथून मागच्या सहा महिन्यांचे चालू घडामोडी, महत्वाच्या घडामोडी म्हणजे काही महत्वाच्या लोकांना पुरस्कार भेटले असतील, काही महत्वाच्या व्यक्तींचं निधन झालेलं असेल, काही महत्वाचे क्रीडा प्रकार झालेले असतील किंवा काही महत्वाच्या निवडणुका झालेल्या असतील, या अनुषंगानं मागील सहा महिन्याचं एक पुस्तक, मार्केटमध्ये खूप सारे पुस्तक आहेत, तुम्हाला हवं असलेलं कुठलंही पुस्तक, एकतर पृथ्वी परिक्रमाचं तुम्ही घेऊ शकतात किंवा देवा जाधवर सरांचं पुस्तक सुद्धा चांगलं आहे, लक्षात घ्या. एकतर देवा जाधवर किंवा पृथ्वी परिक्रमा या दोनपैकी कुठलंही एक पुस्तक घ्या किंवा याच्या व्यतिरिक्त आणखी कुठलं पुस्तक तुमच्याकडे असेल तरी चालणार आहे. आणि मागील प्रश्नपत्रिकेचा संच, पोलीस पाटलांच्या मागील झालेल्या प्रश्नपत्रिका तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, जेणेकरून अभ्यास कसा करायचा आहे, आपला किती अभ्यास झाला याचा अंदाज आपल्याला त्या प्रश्नपत्रिकेवरनं घेता येतो आणि आपला कॉन्फिडन्स देखील वाढतो. आता या पोलीस पाटील परीक्षेसाठी ignite academy ची आपली एक रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचचा नक्की तुम्हाला खूप फायदा होईल. मागे जे पोलीस पाटीलच्या परीक्षा झाल्या त्यामध्ये अनेक हजारो विद्यार्थ्यांना या आपल्या बॅचचा फायदा झालाय, तुम्हाला सुद्धा फायदा होईल. पोलीस पाटीलचा संपूर्ण अभ्यासक्रम या बॅचमध्ये ignite academy च्या तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेला आहे. या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहेत, पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला कितीही वेळा पाहण्याची सुविधा आहे आणि याच्यामध्ये टेस्ट सिरीज सुद्धा आहे, नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत. ignite academy ची ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि ही बॅच जॉईन करायची आहे. आणि आता आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतोय. या जयंतीच्या निमित्तानं ignite academy च्या सर्व कोर्सेसवरती पंचवीस टक्के डिस्काउंट आहे. तेव्हा तुम्हाला ही आठशे नव्याण्णव रुपये फी भरायची गरज नाहीये, यावरती पंचवीस टक्के डिस्काउंट आहे. आणि ही हा डिस्काउंट जो आहे हा फक्त वीस फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. तेव्हा तुम्हाला राजे ट्वेंटी फाईव्ह हा कुपन कोड वापरून पंचवीस टक्के डिस्काउंटचा लाभ घ्यायचा आहे. याबाबत काही अडचण असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा किंवा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे वेगवेगळ्या एक्झामचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आत्ताच ignite academy चं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस पाटील होण्याची खूप चांगली संधी आपणा सर्वांसमोर आहे. दोन हजार पंचवीस मध्ये जवळजवळ पंधरा ते वीस हजार पदांसाठी ही भरती होणार आहे. तेव्हा जोरदार तयारी करा. तुमच्या मदतीला ignite academy सदैव तुमच्या सोबत आहे. आपणा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि हा व्हिडिओ थांबवतो. धन्यवाद.